श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एके ठिकाणी 21 तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरामधील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, पैशासंबंधीच्या समस्या आहेत तर त्या कमी होतील. खास धनप्राप्तीसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या ज्या काही पैशाच्या अडचणी समस्या आहेत तर त्या कमी व्हाव्यात म्हणून हा जो उपाय आहे तर तो केला जातो. संकटांचा पराभव करणारी चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी या शब्दातच त्याचा अर्थ हा दडलेला आहे. कठीण प्रसंगातून सुटका होणे तर असा याचा अर्थ आहे. चतुर्थीच्या व्रताचे आपण पालन केले तर आपल्याला संकटापासून मुक्ती मिळते आणि आर्थिक लाभ होतात. तसेच या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि आपल्या घरामध्ये शांतता राहते. गणपती बाप्पा घरामध्ये येणाऱ्या सर्व अडचणींना दूर करतात आणि व्यक्तींच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करतात. ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. आणि गणपती बाप्पांची अतिशय प्रिय तिथी आहे ती म्हणजे संकष्टी चतुर्थी. या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. गणपती बाप्पा जे आहेत तर त्यांची जर आपण श्रद्धेने मनोभावे निष्ठा ठेवून जर उपासना केली, संकष्टीचे व्रत केले, उपवास केले तर आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते 100% मिळत असते. परंतु तुम्ही जरी उपवास करत नसाल तरी संकष्टीचे उपाय तुम्ही करू शकता. परंतु कोणताही उपाय जर आपण व्रत आणि उपवास करून केला तर त्याचे फळ जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असते. आता उद्याचा जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला 21 तांदळांचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणीही करू शकतं, स्त्री करू शकतात, पुरुष करू शकतात, कोणत्याही वयोगटातील व्यक्ती ज्या आहेत तर त्या हा उपाय करू शकतात. गणपती बाप्पांची आपण पूजा करतो तर याला वयाचं अजिबात बंधन नाही, लहान मुलेसुद्धा बाप्पांची पूजा उपासना करू शकतात. आता बघा, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपायचं आहे. यानंतर बाप्पांची मूर्ती असेल तर तिला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे, बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आणि पूजा करताना नेहमी लक्षात घ्या, बसायला आसन घ्यायचं, दिवा प्रज्वलित करायचा आणि यानंतरच कोणतीही पूजा करायची. यानंतर ही पूजा करताना तुम्ही ओम गण गणपते नमः तर हा मंत्र करत अभिषेक करू शकता किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा तर असं म्हणत तुम्ही हा जो अभिषेक आहे तर तो करायचा आहे. आणि यानंतर आपण 21 तांदळाचा उपाय करायचा आहे. शक्यतो हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, परंतु तुम्हाला मंदिरामध्ये जाणे जर शक्यच नसेल तर मात्र तुम्ही घरीच हा जो उपाय आहे तर तो करू शकता. यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत ते म्हणजे 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. हे जे तांदूळ असणार आहेत तर ते फुटके किडके तांदूळ नसावेत, तर ते अखंड तांदूळ असावेत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
यानंतर हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला हळदी कुंकवाने रंगीत करून घ्यायचे आहेत आणि यासोबत तुम्हाला जास्वंदीचे एक फूल लागणार आहे, 21 दुर्वासुद्धा लागणार आहेत. तुम्ही हा उपाय घरी केला तर पूजा झाल्यानंतर करू शकता किंवा दिवसभरामध्ये कधीही केला तरी चालेल. तुम्ही संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी चालेल आणि मंदिरामध्ये जाऊन करणार असाल तरीही तुम्ही तुमच्या सोयीनुसार हा उपाय करू शकता. सर्वप्रथम काय करायचं आहे तर मंदिरात गेल्यानंतर बाप्पांच्या चरणावरती तुम्हाला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. त्या अगोदर तुम्ही बाप्पांना हळदी कुंकूसुद्धा अर्पण करू शकता. आणि घरी जेव्हा आपण हा उपाय करणार आहे तर बघा, जेव्हा आपण पूजा करत असतो तर तेव्हाच आपण जास्वंदीचं फूल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर जे 21 तांदूळ आपण घेतलेले आहेत तर ते एका वाटीमध्ये घ्या किंवा तुम्ही हातामध्ये घेतले तरी चालतील. आणि हे जे तांदूळ आहेत तर त्यातील आपल्याला एक तांदूळ घ्यायचा आहे. आपण जे जास्वंदीचं फूल अर्पण केलेलं आहे त्यावरती आपल्याला टाकायचं आहे. आणि हा तांदूळ अर्पण करताना आपल्याला काय म्हणायचं आहे तर इदम अक्षतम ओम गण गणपते नमः, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः, तर असं म्हणायचं आहे. एक तांदूळ घ्यायचा, हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर आपण जास्वंदीच्या फुलावरती हा तांदूळ ठेवायचा, म्हणजेच बाप्पांच्या चरणावरती ठेवायचा. यानंतर दुसरा तांदूळ घ्यायचा, हा मंत्र म्हणायचा. तर असं आपल्याला 21 वेळेला ते 21 तांदूळ घ्यायचे आणि आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे की इदम अक्षतम ओम गण गणपते नमः आणि हा तांदूळ अर्पण करायचा आहे. आणि यानंतर आपण ज्या 21 दुर्वा घेतलेल्या आहेत तर त्या दुर्वासुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्या दुर्वासुद्धा तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि यानंतर तुम्ही गणपती अथर्व शीर्ष जे आहे तर ते म्हणू शकता किंवा संकटनाशन स्तोत्र एकदा म्हणा आणि ह्या दुर्वासुद्धा बाप्पांना अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना दुर्वांची देठ बाप्पांच्या चरणाकडे येतील या पद्धतीने त्या अर्पण करायच्या. तुम्ही त्या चरणावरती अर्पण करू शकता किंवा डोक्यावरती सुद्धा ह्या दुर्वा ठेवल्या तरीसुद्धा चालतील. आणि यानंतर या जास्वंदीच्या फुलाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर गणपती बाप्पांच्या चरणावरती आपण हे जास्वंदीचं फूल ठेवलेलं आहे तर बाप्पांच्या चरणाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. यानंतर तुमची जी काही पैशासंबंधीची समस्या आहे ही सांगायची आहे. बघा, हा उपाय खास करून आपण धनप्राप्तीसाठी करणार आहोत. तुम्ही इतर इच्छेसाठी सुद्धा हा उपाय करू शकता, परंतु खास करून पैशासंबंधीच्या जर अडचणी असतील तर 21 तांदळांचा हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावशाली मानला जातो. त्यामुळे आपली जी समस्या आहे तर ती सांगा आणि बाप्पांना प्रार्थना करा की या समस्येतून बाहेर निघण्याचं बळ मला द्या, माझ्या आयुष्यातील ही समस्या तुमच्या आशीर्वादाने तुमच्या कृपेने कमी होऊ द्या आणि माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती सदैव तुमचा आशीर्वाद राहू द्या. तर अशी प्रार्थना करा आणि यानंतर तुम्ही मंदिरातून घरी येऊ शकता.
आता आपण मंदिरामध्ये ह्या वस्तू अर्पण केलेल्या आहेत, त्यामुळे या वस्तूंचे पुन्हा काय करावे हा प्रश्न येणार नाही. परंतु जर तुम्ही घरी या वस्तू अर्पण केल्या तर मग याचं काय करायचं, तर ज्या काही दुर्वा आहेत, जास्वंदीचं फूल आहे तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आणि जे काही तांदूळ आपण अर्पण केलेले आहेत तर हे तांदूळ मात्र तुम्हाला काय करायचं, हे तांदूळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता आणि याची पूजा तुम्ही प्रत्येक संकष्टीला केली तरीसुद्धा चालेल. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. आपण जेव्हा हा उपाय मंदिरामध्ये करणार आहोत तर तेव्हा मंदिरामध्ये इतर लोकांनी बाप्पांना जे अर्पण केलेले तांदूळ आहेत तर यातील तुम्ही 5, 11 किंवा 21 तांदूळसुद्धा घरी आणून लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. बाप्पांची ही अतिशय प्रिय मानली गेलेली जी संकष्टी चतुर्थी तिथी आहे तर या दिवशी आपल्याला जेवढे करता येतील तेवढे उपाय करायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला बाप्पांचे आशीर्वाद जे आहेत तर ते मिळणार आहेत.